जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. नर्मदा जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि त्यानिमित्त आज आपण ऋचाताई शेट्ये ह्यांच्याकडून त्यांनी ऑक्टोबर 2024 ते डिसेंबर 2024 ह्या कालावधीत केलेल्या नर्मदा परिक्रमेबद्दल जाणून घेऊया व त्यांना बोलते केले आहे पूजा प्रदीप गवळी ह्या त्यांच्या मुलीने. ऋचाताई ह्या 2020मध्ये ससून हॉस्पिटल Pune येथून सहाय्यक अधिसेविका या पदावरून सेवानिवृत्त झाल्या व सध्या त्या अभिवाचन मंचमध्ये पुस्तकांचे अभिवाचन, कविता करणे, निसर्ग भ्रमंती इत्यादी आपले छंद जोपासत आहेत. तसेच आमच्यासाठी पण आजचा दिवस अत्यधिक आनंदाचा आहे, कारण आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित होणारा आजचा हा 150वा व्हिडिओ आहे आणि आमच्या यशात रसिक प्रेक्षकांचा मोठा वाटा आहे. आपण वेळोवेळी दिलेल्या प्रोत्साहनामुळेच आम्ही इथपर्यंत पोचू शकलो आहोत व यापुढेही आपला साथ असाच मिळत राहील ही मला खात्री आहे. आज गाण्याव्यतिरिक्त काहीतरी वेगळे सादर करण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्की आवडेल. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका बरं. धन्यवाद.
नर्मदे हर.
नर्मदे हर. त्वमेव पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, त्वमेव पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
आपलं नाव?
माझं नाव ऋचा.
आपण नर्मदा परिक्रमा करून आलात असं आम्ही ऐकलंय.
हो, आत्ताच आले.
का वाटली तुम्हाला नर्मदा परिक्रमा करावीशी, किंवा असं तुम्ही कुठून प्रेरणा मिळाली तुम्हाला?
खरं सांगायचं तर म्हणजे प्रेरणा अशी नाही. मी भूतान ट्रिपला गेले होते एप्रिलमध्ये, तेव्हा माझ्या सिनियर नागरगोजे मॅडम त्या सहज मला म्हणाल्या की मी नर्मदा परिक्रमा बसने केली आहे, पण मला पायी करायचे. तर मी त्यांना म्हटलं हो, मी पण येईन. तोपर्यंत मला ती किती किलोमीटर आहे किंवा काहीही माहिती नव्हतं आणि मी शेवटपर्यंत खरं सांगायचं तर काहीही माहिती घेतली नाही, यूट्यूब बघितला नाही, फक्त मैयावरती विश्वास आणि मी गेले.
असं कुठला उद्देश होता का ही परिक्रमा करण्यामागचा तुमचा?
नाही, काहीच उद्देश नाही. तो सहज आला माझ्या मनात विचार, ती माझी प्रबळ इच्छा झाली आणि ते माझं ध्येय झालं आणि ते मी ध्येय पूर्ण केलं. कारण एक आपण कम्फर्ट झोनमध्ये राहत असतो आणि त्या कम्फर्ट झोनमधून बाहेर आल्यानंतर जेव्हा आपण तिथली माणसं, तिथलं राहणीमान किंवा निसर्ग हे सगळं बघत असताना त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण त्या त्या मैयाने केल्या, कारण तिच्यावरती पूर्णपणे विश्वास होता. म्हणजे एक समर्पणाची भावना की जे काय आहे ते तूच आहेस.
असं म्हणतात की खूप अनुभव येतात नर्मदा परिक्रमेत. तुम्हाला असं काही अनुभव आलेत किंवा जे तुमच्या लक्षात राहिले आहेत?
हो, असे सगळ्यांनाच अनुभव येतात. थोड्याफार फरकाने वेगवेगळे असतात, पण अनुभूती वेगवेगळी असते. पण एक कॉमन मी सांगेन की जो सगळ्यांना येतो की आपण रस्त्याने चालतोय आणि एक 3-4 रस्ते फुटलेले आहेत आणि आता आपल्याला कुठल्या रस्त्याने जायचंय म्हणून आपण जर का कन्फ्यूज असू तर काही नाही, फक्त हात वरती करून नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर असं तुम्ही 3 वेळा म्हणेपर्यंत कुठून तरी शेतातून माणूस उभा राहतो किंवा सायकलवरून कोणतरी येतं किंवा दूरवरून मोटरसायकलचा आवाज येतो आणि माणूस येतो आणि आपल्याला सांगतात की मैया इस रास्ते से जाओ, आणि आपल्याला रस्ता दाखवला जातो. अगदी कोण असं नाही की रस्ता चुकलंय, असं होतच नाही. हा अगदी कॉमन अनुभव सगळ्यांना येतो.
एखादा खास अनुभव जो असं तुम्ही कधीच विसरू शकणार नाही असं?
मी नक्की सांगेन की जे माझ्या बाबतीत घडलं की मिठी तलाईला गेल्यानंतर पुढच्या सुवा गावामध्ये आम्ही राहिलो होतो आणि सकाळी जेव्हा आम्ही उठलो तेव्हा एक 15-20 मिनिटच झाली होती आणि आम्ही चालायला सुरुवात करून आणि मी पडले. मी उठेपर्यंत माझ्या गुडघ्याला लागला होता आणि गुडघ्याखालची पूर्ण माझी सलवार रक्ताने माखलेली होती. काही नाही, ड्रेसिंग केलं आणि मैयाला म्हटलं, मैया ही जखम तुझी आणि पाय पण तुझाच. आणि सामानाचं ओझं पाठीवर घेऊन 5 किलोमीटर आम्ही पुढे चालत गेलो. तिथे गेल्यानंतर मग आम्हाला कुठे हॉस्पिटल वगैरेची माहिती मिळाली आणि मग त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो. तेव्हा जखमेमध्ये पूर्ण बारीक खडे गेलेले होते आणि 6 टाके मला पडले. पण हे सगळं मैयाची कृपा की हे धैर्य तिने मला दिलं.
असं म्हणतात की परिक्रमेत मैया दर्शन देते. तुम्हाला असा काही अनुभव?
आला म्हणजे मी तिला मैयाच म्हणेन, कारण खप्पर माळ भरून जेव्हा आम्ही खाली उतरत होतो, मी आणि माझी मैत्रीण, तेव्हा असंच एक आदिवासी बाई, म्हातारी होती ती, नाचत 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 पुढे आली आणि इतकी गोड हसत होती ती की तिच्या पाया पडायची इच्छा झाली माहित नाही. आणि तिने असं मिठीत घेतलं आणि थोडं पुढे गेल्यानंतर आदिवासींचं दुकान होतं, तर आम्ही त्यांना विचारलं की वो मैया कौन थी? तर त्याने सांगितलं पता नहीं, वो हमारे यहाँ की नहीं है. आणि मग नंतर आम्हाला कळलं की असं म्हणतात की शूलपाणी जंगलात मैया बुढी माच्या स्वरूपात दर्शन देते, तर बहुतेक तेच दर्शन तिने दिलेलं असेल आम्हाला.
अजून एखादा अनुभव ऐकायला खरंच आवडेल.
नक्की सांगेन की आम्ही जेव्हा रस्ता चुकलो होतो म्हणता येणार नाही, डाव्या हाताला वळायच्या ऐवजी आम्ही सरळ जंगलात पुढे चालत गेलो आणि एक 8 किलोमीटर पुढे गेल्यानंतर आम्हाला कळलं की पाठीमागे जो डाव्या बाजूला रस्ता गेला होता त्याच रस्त्यावरती आम्हाला जायचं होतं. आणि परत परिक्रमा करत असताना एक नियम आहे की मैयाला घेऊन आपण त्याच रस्त्याने परत जाऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं आता पुढचा जो आहे तो तुम्हाला डोंगरातून जंगलातून जायला लागेल, पण तिकडे काही खाणाखुणा नाही, तुम्ही भटकण्याचे चान्सेस आहेत, पण आम्हाला पर्याय नव्हता आणि आम्ही त्या रस्त्याने चालायला लागलो. आणि 8 किलोमीटरच्या ऐवजी जवळजवळ आम्हाला 18 किलोमीटर चालायला लागलं. पण त्यावेळी सुद्धा तिथे अशा बऱ्याच पायवाटा डोंगर वाटांमध्ये असतात. तर 2 केशरी रंगाची फुलपाखरं आमच्या पुढे उडत होती. थोडं पुढे उडून जायची, थांबायची, थोडं पुढे उडून जायची, थांबायची, आणि त्यांच्या पाठीपाठी आम्ही येत अगदी मुख्य रस्त्याला येईपर्यंत ती आमच्याबरोबर होती आणि नंतर गायब झाली, आम्हालाच कळलं नाही. हा एक आलेला खरोखरच सुंदर अनुभव. अजून एक अनुभव सांगेन की जेव्हा मैयाच्या काठावरून आम्ही चालत असताना एका बाजूला उतारावरती शेती होती आणि त्या शेतीवरती पाणी मारणं चालू होतं, त्यामुळे सगळा चिखल झाला होता आणि शेताचा आपला बांध असतो तेव्हा तेवढा छोटासा बांध आणि खाली डायरेक्ट मैया, म्हणजे उताराला जमीन सुद्धा नाही. आणि तिथे चालत असताना नेमका मैयाच्या बाजूकडचाच पाय माझा घसरला. खरं तर मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीच तिथे चालत होतो, कोणीही नव्हतं. ती माझ्या पुढे होती 15-20 पावलं आणि माझा पाय घसरल्यानंतर मला काय झालं कळलं नाही, पण तो पाय स्टॉप झाला आणि मी पुन्हा उभी राहिले. खरं तर या वयामध्ये इतका घसरलेला पाय असताना हात खाली न टेकता मी उभी कशी राहिले हे माझं मलाच आश्चर्य वाटलं. थोडं पुढे गेल्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं, तर म्हणाली घाबरलीस? म्हटलं नाही, मैया आहे ना बरोबर. त्याच्यामुळे हा मला एक आलेला वेगळाच अनुभव की मैया माझ्या पाठीशी सतत होती.
नर्मदा परिक्रमा करताना व्यवस्था, राहायचं वगैरे कसं असतं तिकडे?
तिथे आश्रम आहेत, एक ठराविक अंतरावरती आश्रम असतात. काही ठिकाणी फक्त दुपारच्या जेवणाची सोय असते, काही ठिकाणी भोजन व्यवस्था आणि रात्रीची राहण्याची व्यवस्था सुद्धा असते. आणि मुख्य म्हणजे ही परिक्रमा करत असताना रस्त्यामध्ये भेटणारी माणसं, त्यांना आपल्याविषयी असणारी आपुलकी, प्रेम, निसर्ग, निसर्गामधून आपण जात असताना पशु पक्षी, शेती किंवा मैयाच्या काठाने चालत असताना मैयाकडे बघत असताना चालण्याचा अनुभव आणि रस्त्यामध्ये किंवा आश्रमामध्ये भेटणारे साधू संत आणि त्यांची मिळणारी एक आपण म्हणू की अनुभूती किंवा ते व्हायब्रेशन, ते फील करणं हा एक वेगळाच अनुभव आहे. दुसरं मी एक अजून सांगेन की तिथे ना परिक्रमा करणाऱ्यांच्या बद्दल एक प्रकारचा इतका रिस्पेक्ट आहे की अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा की ज्यांना नुकतंच बोलायला यायला लागले किंवा 4-5 वर्षाची मुलं रस्त्याने चालत असताना बघून अशी धावत येऊन नर्मदे हरमैया करून गोड हसून आपल्याकडे बघून जाणार. म्हणजे त्यांना आपण जोपर्यंत नर्मदे हर करून रिस्पॉन्स देत नाही तोपर्यंत ते आपल्याकडे बघत नर्मदे हरच करत असतात. किंवा रस्त्याने जाताना गाई, बकऱ्या, कोंबड्या कोणी पण दिसलं आणि आपण नर्मदे हर केलं की ते त्यांच्या भाषेत नक्की रिस्पॉन्स देतात. म्हणजे हा अगदी पदोपदी आलेला अनुभव आहे. तर अतिशय सुंदर अनुभव. नर्मदे हर.